अध्यक्ष पंकज साहेब कात्रा, त्याचप्रमाणे आपल्या ह्या ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माळी साहेब आणि त्यांचे संपूर्ण पदाधिकारी ज्येष्ठ नागरिक संघाचे, त्याचप्रमाणे या ठिकाणी जमलेले माझे सगळे बंधू आणि भगिनी, आणि ज्या मातांचा आदर्श आई म्हणून सत्कार झाला त्या सगळ्या आदर्श माता, सगळ्या आदर्श आई यांना मी वंदन करते, त्रिवार वंदन करते आणि मी माझे दोन शब्द सांगणार आहे. आता हा कार्यक्रम पंकज सरांनी एवढा सुंदर घडवून आणला आणि खरोखर अध्यक्ष म्हणूनही आदर्श माता ठेवलेली आहे त्यांनी.
असू दे, असू असू दे, असू दे, असू दे.
कारण काय तुम्हाला कल्पना नसेल, मी सुद्धा लग्नाच्या आधी फक्त सातवी शिकलेली होती आणि पती पोलीस खात्यात सर्व व्यसन संपन्न, चार मुलं झाले आणि निघून गेले.
एकाच राशीची आहे. पंकज काय पडलं काय?
लहान मुलगा दोन वर्षाचा, एक चार वर्षाचा, एक सहा वर्षाचा, एक आठ वर्षाचा आणि शिक्षण सातवी, नंतर मॅट्रिक केली, नंतर डी एड केलं धुळ्याला आणि सर्व्हिसला लागली शिक्षिका म्हणून. शिक्षिका म्हणून सर्व्हिसला लागल्यानंतर मग बी ए केलं, एरंडोलला एम ए केलं, अमरावतीला मानसशास्त्रात एम ए केलं आणि पी एच डीला ॲडमिशन घेतलं, पण परिस्थितीने काही होऊ दिलं नाही आणि त्यामुळे आज मी फक्त प्राध्यापिका आहे, डबल एम ए आहे. माझा मोठा मुलगा पी एच डी होता, दोन नंबरचा अपघातात गेला अठरा वर्षाचा, आणि तीन नंबरचा ॲडव्होकेट आहे, M com L L B जळगावला, आणि चार नंबरचा एम डी आहे. मसापाचा पहिला एम डी माझा मुलगा आहे आणि मला अभिमान आहे त्याचा. आज त्याचा पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलला नाव आहे माझं, तर काही कमी नाही आहे, परमेश्वराने सगळं काही दिलेलं आहे, पण मात्र त्याच्यासाठी कष्ट सगळ्यांनी केले. मी सुद्धा लोकांची कामं केली, मुलांनी सुद्धा पेपर विकले, फटाके विकले, सगळं काही, सहजासहजी काहीच मिळत नसतं आणि त्यामुळे आज अतिशय उच्च लेवलला आहेत, अतिशय चांगली परिस्थिती आहे. आणि माझे सुद्धा सांगितलं त्र्याऐंशी पुस्तकं प्रसिद्ध आहेत, ते मी काहीच केलं नाही, त्यांनी करून घेतलेलं आहे. आपण शून्य आहोत या जगामध्ये, हे एकच लक्षात ठेवायचं, मी मी आणि भोपळ्याचं बी नाही.
मी आभार मानून आभार मानून
आपण काहीच करत नाही, करता करविता शेवटी तो आहे आणि त्याने करून घेतलं, मी काहीच केलेलं नाही, एवढं सांगते. आणि आजच्या ज्या तेरा मातांचा सत्कार झाला त्या तेरा मातांनी सुद्धा, त्या चौदा मातांनी याच परिस्थितीत दिवस काढलेले आहेत. कोणी विधवा असेल, कोणी परित्यक्ता असेल, कुणाला पती असेल, पण परिस्थिती अतिशय गरिबीची आणि अशा गरिबीच्या परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना ज्ञान दिलं, शिकवलं, उच्च पदाला नेलं आणि त्याचं चीज आज प्रवीण सरांनी आदर्श आई म्हणून त्यांना जे सत्कार केला, त्यांचा जो मान केला, खरोखरच त्याला तोड नाही. आणि म्हणून मी ह्या प्रवीण महाजनचे जेवढे कौतुक केलं तेवढं कमी पडेल असं माझं मन मला सांगतं. आणि म्हणून असे कार्यक्रम सतत करणार आहे. त्याची परिस्थिती तुम्ही समजू नका की लाड आहे, घरचा अगदी साधारण आहे, पण मनाने आकाशासारखा मोठा आहे. सतत असं वाटतं काहीतरी करत राहावं, काहीतरी कार्य करत राहावं. आणि तो अनेक ठेचा खातो, अनेक बोलणे ऐकतो आणि आपला कार्यक्रम चालू ठेवतो. सगळेच काही चांगले म्हणत नाहीत अशा कार्यक्रमाला असं तुम्हाला वाटतं, पण त्याचं मन त्याला सांगतं की मी चांगलं कार्य करतो आहे आणि त्याने असंच कार्य करत राहावं आणि या आपल्या खानदेशात त्याचं नाव लौकिक वाढो ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते. आज काय आहे त्याचा धंदा? एक पत्रकार आहे आणि पत्रकारितेच्या जीवावर एव-, त्यालाच नाही फक्त चांगलं म्हणायचं की माझी जी सून आहे ती सुद्धा अतिशय मोठ्या मनाची आहे, ती साथ देते म्हणूनच तो काम करू शकतो असं मला वाटतं. आणि म्हणूनच स्त्री ही सर्व दैवताहून श्रेष्ठ आहे आणि तिच्या साथीमुळे आज प्रवीण हे घडले आहे आणि घडणार आहे. मला बाकी दुसरं जास्त काही सांगता येणार नाही. या आदर्श मातांना, या बंधू भगिनींना मी पुनश्च वंदन करते, कारण बराच वेळ झालेला आहे. आपण कितीही बोललं तरी कमीच पडणार आहे. एक भारूड फक्त थोडक्यात म्हणून दाखवते, कारण मी दोन दोन तासाचा कार्यक्रम करते गाण्यांचा. माझी शंभर एक गीतं पाठ आहे. हा, तर आता मुली लग्न झालं की वेगळे निघायचं म्हणतात, त्याच्यावर मी भारूड रचलेले आहे. माझी सगळी पुस्तकं आहेत, गवळणी, भारुड, सगळी पुस्तकं प्रसिद्ध आहेत. आता वेगळं निघायचं राया, आपण वेगळं निघायचं राया, आता वेगळं निघायचं राया, आपण वेगळं निघायचं राया, आता वेगळं निघायचं राया, आता वेगळं निघायचं राया, आपण वेगळं निघायचं राया, आता वेगळं निघायचं राया. का गो बाई? आवा तुमच्या आईची कटकट, त्याच्याने उत्तम माझं डोकं. आवा तुमच्या आईची कटकट, त्याच्याने उत्तम माझं डोकं. झुरते मनात सुकली काया, आता वेगळं निघायचं राया. झुरते मनात सुकली काया, आता वेगळं निघायचं राया. आवा तुमच्या बापाचा करून चहा पाणी, माझ्या डोळ्यात येत पाणी. आवा तुमच्या बापाचा करून चहा पाणी, माझ्या डोळ्यात येत पाणी. धनी तुमच्या मी पडते पाया, आता वेगळं निघायचं राया. धनी तुमच्या मी पडते पाया, आता वेगळं निघायचं राया. अव काय सांगू, तुमची बहीण भारी मिजासखोर, किती करावं तिच्या मोर मोर. अव तुमची बहीण भारी मिजासखोर, किती करावं तिच्या मोर मोर, तरी चुगली करते ती बया, आता वेगळं निघायचं राया. तरी चुगली करते ती बया, आता वेगळं निघायचं राया. आव साऱ्यांचं करून करून माझं कंबरड जात मोडून. आव धनी साऱ्यांचं करून करून माझं कंबरड जात मोडून. सांगा कशी करू तुम्हावरी माया, आता वेगळं निघायचं राया. धनी कशी करू तुम्हावरी माया, आता वेगळं निघायचं राया. आव आपण दोन्ही वेगळं राहू, नवा नवा सिनेमा पाहायला जाऊ. आव आपण दोन्ही वेगळं राहू आणि नवा नवा सिनेमा पाहायला जाऊ. मग हॉटेलात जाऊ जेवाया, आता वेगळं निघायचं राया. मग हॉटेलात जाऊ जेवाया, आता वेगळं निघायचं राया. आता वेगळं निघायचं राया, आता वेगळं निघायचं राया. आपण वेगळं निघायचं राया, आता वेगळं निघायचं राया. आहो गुरुकृपेने विमलने गाईले भारुड, संत सज्जन माय बाप करून घ्या गोड. अहो गुरु कृपेने विमलने गाईले भारुड, संत सज्जन माय बाप करून घ्या गोड. लागू आता विठूच्या आपण पाया, आता पंढरीला जायचं राया. लागू विठूच्या आपण पाया, आता पंढरीला जायचं राया. आता पंढरीला जायचं राया, आता पंढरीला जायचं राया, आता पंढरीला जायचं राया, आपण पंढरीला जायचं राया. हा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. धन्यवाद.